लय भारी आहेस तू, तुझ्यासारखी कोणीच माया लावू शकत नाही. अरे या जगात तुझ्यासारखं कोणीच नाही. बाबा एवढी सारी जागा, आमच्या पप्पांनी एवढा मोठा घर, आमच्या बाबांनी एवढा मोठा. गाईज गुड मॉर्निंग, कशा आहात तुम्ही? I hope तुम्ही मजा असणार. तर स्वागत आहे आपल्या aagrikoli family vlogs. तर गाईज जस्ट उठलोय मी आणि आज आहेत पित्रा अमावस्या ना, हां सर्व पित्रे अमावस्या आहेत.
सर्व पित्री अमावस्या.
तर आज बाबा येतील आपले आणि इथं बसतील.
बाबा आले, बाबा जवळ बसले, बसले.
हा बाबा आलेत पण मीच लेट उठलोय. बाबाला भेटासाठी मी लेट उठलो. बाबाला झोपतो, उठू नको लवकर. आणि पप्पाच्या तुम्ही मला कधी देताना शिवाय ऐकल्या नसतील ना, त्याला तुम्हाला मी आता डेमो दाखवतो. पप्पा वरती गेले, मी एकटा खाली आहे. मला उठून उठून कंटाळले, मी आंघोळ करायला तर मला अर्धा तास लागला. मला दाखवतो पप्पा मला किती शिव्या देत आहे हा, म्हणून तर मी आज थांबलोय.
पप्पा पोचला असतील आता पण.
तर चला आता बघूया पप्पा किती शिव्या देतात आणि किती नाही ते. वरती गेल्यावर डायरेक्ट ब्लॉग चालू करतो आणि वरती गेल्यावर भेटतो. काहीच मी आलो, खूप म्हणजे खूप थकलो. पप्पा गेला ना वरती, पण वाचलो मी. म्हटलं पप्पा शिव्या देतील का, तर अगरबत्ती चला गाईज वरती फायनल पोहोचलो मी. इथलं बहुत बडी रिक्स आहे इधर, वाका लागतं, दुसरं काही टेन्शन नाही. टाकी टाकी भरली का बाबा? टाकी फुल आहे. चला सो गाईज जस्ट मी आता वरतून आलो काव काव करून. आमचा घशातून आवाज नव्हता निघत, म्हणजे माझा काव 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 काव, मी काव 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 केला नाही.
बाबा बस
बाबा बसला, बाबाला हवा नको करणं समजतं का यार, नॉलेजच नाही यार तुम्हाला.
होता ना स्लो चालू.
नाही थंडी पण बाबाला गरम होत असेल तर एवढा मोठा प्रवास करून आले, गरम होईल. तर चला काही खूप म्हणजे खूप आता घामा परत भिजलो. तर आता कंटाळा पण मला लय आलंय, पण त्याच्या आधी मी जातो जरासं, माझं थोडंसं काम आहे तर तो काम जरासं करतो आणि मग तुम्हाला भेटतो.
आता तर उठले.
काय जस्ट आता शॉपमध्ये पोहोचलो मी. शॉपमध्ये पोहोचलो तर बघतोय कोणीच नाही ते, आरश गेले घरी आणि मग तो एकटा आहे आणि तो आकाशवरती काम करतोय, तर त्याला काम करू द्या, आधी त्याची तब्येत बरी नाही. आणि आमच्याकडं खूप म्हणजे खूप असे होते पोरं, पण काल एक टॉयलेटला काय गेला आणि टॉयलेटवरूनच गायब झाला. हे टॉयलेट का टॉयलेट तर बघायला गेलं आपण, तो टॉयलेटवरूनच पळायला पाहिजे. एक आमचे दोन कपडे दोन टोप्या पण घेऊन गेले. दोन कपडे टोप्या घ्यायसाठी आम्हाला त्याच्या घरी जायला लागेल. आणि काल आकाश पण नव्हता, त्याच्यामुळे पळाले, याच्यामुळे पळाले. तो शिकवत होता तर त्याला शिकवलेला समजला नाही, मग ते डायरेक्ट गायब झाले. आता आम्ही शोधतोय, बघूया आता कुठे भेटतात का नाही भेटतात. दोन पोरं मागवलेत, ते येत आहेत कुठल्या भाई खाला किधर रे हो? भोपाल. भोपाळ यायला त्याला एक महिना गेला तर अजून काही येतच नाही. बघू तर ट्राय करूया आपण, येतील आलो आलो. जास्त टेन्शन घ्यायचं ना त्यांचा, त्यांचा टेन्शन घेऊन पण काही फायदा नाही. आणि आमची पोरं सगळी वाट बघतात का दिवाळी कधी होते, कारण की दिवाळी झाली आम्हाला जाते फार्म हाऊसला, त्याच्यासाठी वाट बघतात, पण दिवाळी काय होत नाही ना. शिवम नाही, शिवम जा रहा है भाई घर पे.
शिवम बोल ए शिवम शिवम बोलतो जा रहे हैं. कल शिवम टॉयलेट के पास गए तो लड़के लोग को ढूंढने, लड़के लोग ही भाग गए भाई. पूछता वो कल सिखा रहा था ना रे उनको, उसको सिखा रहा था, इसलिए उसको टॉयलेट को आ गई वो साला डायरेक्ट भाग गए टॉयलेट से ही. नहीं, डायरेक्ट भाग गए भाई, दूसरे दिन आया नहीं. आज देखा तो आ रहा ही नहीं. ऊपर से दो टोपी और दो कपड़े भी लेके गए, चार चार टी शर्ट घेऊन गेले भाई. उनको पहले फोन लगा, इसको ब्लॉक कर दिया उन्होंने खाली. त्याला बोललो फोन वैसे लागतो म्हणजे तुला ब्लॉक केला. माझा तर फोनच नाही उचलत. मी फोन करतो या मी फोन केला यांचा उचलता, मी फोन करतो भाई, माझा फोनच नाही उचलत. त्याने माहिती आहे आता फोन उचलल्यावर शिवा देईल, त्याला फोन देतोय ज्या आला त्याने नाही. पहिले आपलं टी शर्ट महत्वाचा, टी शर्ट घ्या, सातशे रुपयाला एक टी शर्ट आहे भाई. त्या आजेरी काढून घेतील नाही तर त्यांची, बरोबर का नाही? तर चला आता आपलं झाले, आता इथं मस्त गाणी लावलेत, मस्त गाणी ऐकतो आणि नंतर महाराष्ट्राला बघूया पुढचं. आता आज जाऊया कुठेतरी, प्लॅनिंग आहे. व्हिडिओ व्हिडिओ रील्स बील्स बनवायला, रील्स पण नाही माझ्याकडं, जुने आहेत ते टाकतो मी रिटर्न रिटर्न. मग आज काहीतरी करतो प्लॅनिंग आणि आपण जाऊया मस्त अं, माऊलीच्या भेटीला पण जाऊया, मस्त माऊलीला भेटून येऊया, म्हणजे चांगली सुरुवात होईल ब्लॉगची पण. तर चला आज बघूया, दुपारी निघलो तर जाऊ. मला काय जस्ट मी घरी आलो, कारण की पप्पावाले लवकर लवकर हे लॉलीपॉप बनवतात, त्यांना उपास लागणार आहे. आणि मी त्यांच्या चटणी आणतात ना, माझा हात कापला, लय बेकार कापला. गाडीच्या मी काढत होतो चटणी, तर चटणी काढता काढता माझा हाताचा मर्डर झाला. आता ही चटणी माझ्या अंगावर आली. या, रगात इसको बोलते काय हमारे शब्द में रगात, आणि तुमच्या शब्दात बोलतात रक्त, आणि इंग्लिशमध्ये बोलतात ब्लड. आणि पप्पाने घेतली खाली लॉलीपॉप तळाला, तर पहिला मेंबर आपणच आहोत. मग पप्पाला फटाफट फटाफट करू द्या, मग त्याच्यानंतर जरा खायचं काम करू. मला ना माहीत का माझे म्हणजे माझा अवतार कसं आहे. वाव, असा अवतार कातोरी यार का, हा ते कातोरी पण बनना आपला अवतार आहे तो विषयच नाहीत. आपण हाव ब्रँडेड. अरे ते बघा काय चालते, लॉलीपॉप खायचे का? लॉलीपॉप खायचे म्हणून हवरी बघ आमची.
मी जेवलो.
ए, अरे सॉरी, हिला आम्ही वांग्याचा भरीत करून लॉलीपॉप त्या ह्याच्यात त्याला लागतील आणि मग हिला द्यायला लागेल. मग चालतं ना, मोठी जाडी झाली. हा झाल जाडी तर आहे तू, जाडी जारी तर माझ्यापेक्षा नाही, माझ्यापेक्षा लई दुप्पट कमी असतो, जाडी असतो, जास्ती असतो.
तुझ्यापेक्षा
सॉरी, आपले शब्द चुकतात ते काय करणार. तर चला जराला मी जाणार आहे रोज सारखं आपलं चालायला, जेवल्यावर खाल्यावर. पण आज मेन जेवायला लागेल आपल्याला, कारण जेवलो नाही तर काम काही होणार नाही. मग जेवूया आणि नंतर मग भेटूया आपल्यासारख्या रोजच्या ब्लॉगमध्ये गायकवाड. आणि लास्टपर्यंत सपोर्ट करत राहा, यापुढे सपोर्ट केलता आणि याच्या पुढेही करत राहा. ही फक्त बस एवढीच आ- आशा आहे, दुसरं काहीच नाही. तर चला पहिले मी फ्रेश बिश होतो, तोंड बिन धुतो, मग कपड्यात हेच ठेवतो, डायरेक्ट बाहेर पण जायचं चालायला. मग चालायला जाऊन तेव्हा डायरेक्ट घरी आल्यावर चेंज करेन, तेव्हा चेंज करणार नाही कपडे मी. तर चला भेटूया जरा वेळात. पहिले या हाताचा काहीतरी लावता, तो पण रक्त पण सुकला, काय नाही स्ट्रॉंग हवा पण काय सुकला तो. तोंडा घाला होता पण हातले घाण होते ना ते धुलीच्यामुळे, त्याच्यामुळे नाही घातला. मग चला भेटूया जरा वेळात. आता मस्त की बसलो, सगळी आली, फक्त आमच्या दीदीला काही खायचं नाही बिचारीला.
चला दादा, आम्ही मस्त मी मम्मी बसले. मम्मी लय भारी आहेस तू, तुझ्यासारखी कोणीच माया लावू शकत नाही. अरे या जगात तुझ्यासारखं कोणीच नाही.
ए, प्यारी समझ गई.
एक थम्सअप ना मी नाही चुकून.
जरा त्याला
समझ रहे हो आप? समझ रहे हो ना? अरे शुभम भाई, तुझ्या का भाऊच नाही का भेटणार नाही भाई, कुठंच नाही.
स्पॉन्सर कर.
तुझ्या भाऊ असूच शकत नाही भावा. जा लवकर, जा जा लवकर, एक थम्सअप आण.
चावल
अरे अरे जा, ए पैसे आण जरा, पैसे आण जरा.
बाबाला देऊन जा मी नंतर.
अरे गायकवाडचा भाऊस आहेस तू, असं काय करतोस?
हो दिला ना.
जा ना जा ना यार, असं का? ती बघ कुठं गाई जो बिग बॉसचा हेड बघा आमच्या घरात एवढी सारी जागा. आमच्या पप्पांनी एवढा मोठा घर, आमच्या बाबांनी एवढा मोठा घर. बाबा का बनवला रे एवढा मोठा घर?
घ्या.
का बनवलास? जरी दरवाजा चौकटीवर बसत असेल तर एवढा मोठा घर का बनवलास तुम्ही? तर चला काही आता खाऊया, नाही तर हे संपतील. बोलत बसलो तर एक पण नाही भेटणार मला. त्यापेक्षा खाल्लेलं बरं. त्यापेक्षा मी पहिले खातो आणि मग तुम्हाला भेटतो.
चला थंडा प्यायचे.
क्या बोलते पब्लिक, आपण खाते अभी, खाने के बाद जरा रिलॅक्स करते, थम्सअप बिम्सअप पिऊया, म्हणजे थम्सअप बिम्सअप प्यायलाच लागेल आणि त्याच्यानंतर फिर उसके बाद में आपण मिलते.
गाई बदला.
काही आता जस्ट लॉलीपॉप आपले खाऊन झाले. आपण लॉलीपॉप खाताना भेटलो तर मी बोललो का तुम्हाला राग नको यावा म्हणून आपण जेवताना खाना खाते हुए भी मिलते. तर आता मी जेवायला बसलोय. हिंदी आहे, मी एक हिंदी ब्लॉग बनवेन, बघू काय होतं हिंदी ब्लॉग बनवल्यावर. काय ते एक हिंदीमध्ये ब्लॉग बनवूया आपण. अरे aagrikoli family vlogs माहिती आहे इडे, पण एक बघता कॉमेडी म्हणून बघू काय होतं, बोलता येतं का नाही बोलता येतं. चॅलेंज देऊ तुम्हाला हिंदी ब्लॉग बनवून आम्ही, तर मी बनवीन तसा. यार समज ना जरा, मी बोलो माझी हिंदी म्हणजे टॉपची हिंदी आहे, तुम्ही हसाल माय आपली हिंदी. तर चला काय आता जेवूया. जेवायला मस्त की पुरी, कांदा, ग्रीन चिकन माझा फेवरेट आहे, म्हणून मी मम्मीला सांगतो रेड चिकन बनवू नको, आपल्याला आवडत नाही. आणि ते तसं राईस खायचं नाही, रेड चिकन बनवून फायदा नाही. तर चला आता फटाफट मी जेवण करतो आणि जेवल्यानंतर आपला पोट टाईट होईल. मग पोट हलकं करायला आपण जाऊया चालायला. विपुल विपुल सगळ्यांना कॉल करेन आणि मी, आणि नंतर मग डायरेक्ट जाईन मी चालायला. मग चालून बिलून येईन आणि मग घरी आल्यावर भेटूया आपण. आणि आमची दीदी काही बिग बॉसच्या नादात एडी झाली, ती तिकडंच जाते बसायला. बाबा का घर बनवलास यार तुम्ही एवढा मोठा, छोटासा बनवायचा होता. चला जेवूया आता.